नमस्कार, Krupasindhu_gharchaswad या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे सोया पुलावा. बनवणार आहे सोया पुलावा. त्यासाठी मी एक वाटी सोयाबीन वडी घेतलेली आहे. तुम्ही यापेक्षा छोटे आकाराची घेऊ शकता. तर माझ्याकडे ही होती, मी ही घेतलेली आहे. आता यामध्ये मी थंड पाणी टाकून, सॉरी, यामध्ये मी गार पाणी टाकून धुवून घेणार आहे ती आणि 10 मिनटं भिजत घालणार आहे. सोया पुलावा बनवण्यासाठी शक्यतो लांब लांब तांदूळ घ्यायचा, त्याच्याने भात मोकळा मोकळा होतो. जिरा राईस, लष्करी कोलम तुमच्या घरात जो अवेलेबल असेल तो घ्या, फक्त ज्याचा भात मोकळा होत असेल तो तांदूळ वापरा. आता मी हे 2 वाटी तांदूळ इथे घेतलेला आहे, तो मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि 10 मिनटं तोही मी पाण्यात भिजू देणार आहे. सोया पुलावा बनवण्यासाठी मी गाजर उभे असे कट करून घेतलेले आहे. बटाटाही कापून स्वच्छ धुवून त्याच्या मोठ्या फोडी करून घेतलेले आहे. हे झाल्यानंतर जे आपण सोयाबीन पाण्यात भिजत ठेवलेले होते 10 मिनटं, ते आपण याच्यात टाकून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा, अर्धा वाटी दही, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काळा मसाला आणि 1 चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता आणि अर्थात थोडं मीठ. त्यानंतर आपण ही जी सोयाबीन वडी धुवून ठेवली होती त्याच्यातलं पाणी पूर्ण आपण पिळून घेऊ आणि ते यामध्ये मिक्स करू. पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि मग याच्यात मिक्स करायचं. सोयाबीन वडी पूर्ण पाणी काढून याच्यात मिक्स केली. आता मी सरळ हातानेच मिक्स करते, म्हणजे ते सारखं होईल आणि सोयाबीन वडीला एकसारखा मसाला बसेल. सर्व भाज्या आणि सोयाबीन वडीला मी छान प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे 10 मिनटं याच्यावर प्लेट ठेवून साईडला ठेवून देऊ, म्हणजे सर्व भाज्यांना मसाल्याची चव छान येईल. पुलावा बनवायला घेऊ, त्यासाठी मी पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 पळी तेल टाकून जिरं टाकलं, 1 मसाला वेलची, 2 दालचिनी, 2 ते 3 तमालपत्र आणि काळी मिरी.
हे तेलात चांगले परतू द्यायचे. त्यानंतर 2 मोठे कांदे कापलेले हेही तेलात चांगले परतवून घ्यायचे. गुलाबी रंग होतोपर्यंत आपल्याला कांदे परतवून घ्यायचे. आपले कांदे परतत आले आता त्याच्यात एक मोठा टोमॅटो टाकला मी, तोही थोडासा आपण तेलात परतवून घेणार आहे. एखाद मिनिट भर एक मिनिटापर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे त्याला. आता आपला कांदा आणि टोमॅटो तेलात छान परतून झालेला आहे. आपण सोयाबीन वडी आणि या भाज्या ज्या मसाला लावून ठेवल्या होत्या त्या आपण याच्यात मिक्स करणार आहे आणि ह्याही छान प्रकारे परतून घेणार आहे आपण. हे मिश्रण आता आपलं तेलात छान प्रकारे परतून झाले. आता ह्या स्टेजला आपण जे भिजत घातलेले तांदूळ होते ते यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आपण धुतलेले भिजत घातलेले तांदूळ यामध्ये मिक्स केले. आता एकदम हलक्या हाताने ते आपल्याला या मसाल्यामध्ये मिक्स करायचे. आपले तांदूळ छान प्रकारे मी मसाल्यात मिक्स केले. आता आपण ह्या 2 वाट्या भरून तांदूळ घेतले होते, तर आपल्याला एका वाटीला 2 वाटी, एक वाटी तांदूळाला 2 वाटी पाणी टाकायचे. पाणी मी गरम गरम करून घेतलेले, गार पाणी टाकायचं नाही. 3, मी इथे 3.5 वाटीच पाणी टाकते, कारण आपण त्यामध्ये दही टाकलं होतं तर दह्यामध्येही पाणी असतं, त्यामुळे मी फक्त 3.5 वाटी पाणी टाकलंय. आता यावरतून आपण थोडंसं मीठ टाकणार आहे. जेव्हा भाज्यांना मसाला लावत होतो तेव्हाही आपण त्यामध्ये मीठ टाकलंय, त्यामुळे आता फक्त थोडंसं मीठ टाकायचं. आता या पुलावाला आपल्याला छान प्रकारे एक उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर गॅस मीडियम करून झाकण ठेवून तांदूळ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचे. बघा, एक 8-9 मिनिटामध्ये आपला पुलावा छान प्रकारे झालेला आहे. आपण आता गॅस बंद करून देऊ. बघा, छान मोकळा मोकळा झालेला आहे. आपला सोया पुलावा तयार. या जेवायला.